आता लोकांना तुमची ताकद दाखवायची वेळ आलीये. Best motivational video in Marathi. कधी तुम्हाला वाटतं का की जगाने तुम्हाला कमी समजलंय? की तुमचं शांत राहणं दुसऱ्यांनी तुमची कमजोरी समजलंय? की तुम्ही किती सहन केलं हे कुणालाच दिसलं नाही? स्वतःशी बोलणं आता पुरे झालं. किती वेळा गप्प बसायचं? किती वेळा लोकांची टोमणे सहन करायची? किती वेळा स्वतःला मागे ठेवायचं? आता वेळ आली आहे लोकांना दाखवायची तुमची खरी ताकद, संघर्ष आणि सहनशीलता. तुम्ही आज जिथं आहात तिथं पोहोचण्यासाठी तुम्ही काय काय सहन केले हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. लोकांची हसणं, नातेवाईकांची उपेक्षा, शेजाऱ्यांचा तिरस्कार, मित्रांची साथ सोडणं, आर्थिक संकट, स्वतःच्या स्वप्नांचं मरण. पण तरीही तुम्ही तुटलात नाही, तुम्ही झुकलात नाही, तुम्ही गप्प राहिलात, कारण तुमच्यात अजून बळ होतं. शांत बळ, मौनाचं सामर्थ्य. तुमचं मौन हे तुमचं शस्त्र आहे. माणूस जेव्हा गप्प राहतो ना, तेव्हा तो नात्यांची परीक्षा घेत नसतो, तो स्वतःला तयार करत असतो. कारण युद्धात उतरायचं असेल तर तलवार धारदार लागते आणि मन अगदी स्थिर लागतो. लोक काय म्हणतात यावर नको अवलंबून राहू. लोक काहीही बोलतील, तुम्ही काही केलं तरी बोलतील, नाही केलं तरी बोलतील. तुमचं यश त्यांच्या अहंकाराला टोचतं आणि तुमचं अपयश त्यांना सुखावतं. म्हणूनच त्यांच्या बोलण्यावर नाही, तुमच्या कृतीवर विश्वास ठेवा. तुमच्यातली ताकद ही अशी नाही की ती डोंगर तोडेल, ती अशी आहे जी पर्वताच्या गर्भात जाऊन स्वतःला सोनं करून बाहेर येईल. तुम्ही झिजलात, घडवलात स्वतःला, रडलात, पण हार मानली नाहीत. तुमचं खरं यश कुठून सुरू होईल माहिती आहे? ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवाल त्या दिवशी सगळं जग विश्वास ठेवेल. कारण जो स्वतःचा मालक असतो त्याला जग नेता मानतं. सहनशक्ती म्हणजे कमजोरी नाही. तुम्ही गप्प बसलात म्हणजे तुम्ही दुर्बल आहात असं कोणी समजत असेल तर त्यांना एकदा यशाचं उत्तर द्या. गप्प राहणं म्हणजे दुर्बलता नाही, ती एक तयारी आहे जी पुढचं यश घडवते. हो, आता वेळ आली आहे लोकांना दाखवा की तुम्ही कोण आहात. तुमचं नाव कुणी मोठं केलं नाही, तुम्ही स्वतः कमावलं. तुमचं आत्मभान, तुमचं ध्येय आणि सगळ्यात मोठं तुमचं संयम, हेच दाखवायचं आहे. जगाने तुम्हाला कमी लेखलं असेल, पण स्वतःवरचा विश्वास तो वाढवणं ही तुमची जबाबदारी आहे. उठा, श्वास घ्या आणि स्वतःला पुन्हा घडवा, कारण वेळ आली आहे तुमची ताकद दाखवायची. तुमचं आयुष्य हे इतरांनी ठरवलेलं स्क्रिप्ट नाही, ते तुमचंच चित्रपट आहे आणि तुम्ही त्याचे हिरो आहात. यशाच्या तीन गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्यात ना, तर कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. 1. स्वतःवर विश्वास ठेवा. 2. दररोज स्वतःला सुधारायला तयार राहा.
3. कोणत्याही संकटाला सामोरं जाण्याची हिंमत ठेवा. एक सामान्य मुलगा एका छोट्याशा गावातून आला होता. लोक म्हणायचे, काही होणार नाही त्याचं. शाळा साधी, घर गरिबीचं, कोणी पाठिंबा नाही, फक्त स्वप्न. पण एक दिवस त्याने ठरवलं की आता लोकांची हसू येणारी नजर त्याचं यश पाहून स्तब्ध होईल. आज त्याचं नाव देशभरात आहे, कारण त्याने लोकांचं ऐकलं नाही, स्वतःच ऐकलं. तुमच्याही आयुष्यात तो क्षण येतोय जिथं तुम्ही ठरवणार आहात, बस झालं आता, आता अपयश नको, आता उरलेली ऊर्जा कामाला लावा. आता मला जमणार नाही असं बोलायचं नाही. आता लोकांना तुमचा रिअल पॉवर दाखवा. युद्धात जाण्यापूर्वी तलवार तीव्र केली जाते, तसंच यशाच्या आधी मनाला तयार करावं लागतं. मन शांत असेल, भावना स्थिर असतील, विचार स्पष्ट असतील, तेव्हाच कृती परिणामदायक होते. तुम्ही जितके शांत तितके सामर्थ्यवान. मला खूप सहन करावं लागलं, माझ्या मनात खूप राग आहे, मला कुणाला काहीतरी दाखवायचं आहे. हो, आणि हेच योग्य वेळ आहे, कारण आता तुम्ही तयार आहात. अंतिम प्रेरणा, हा खेळ बदलायची वेळ आहे. लोकांची मतं नाही, तुमची मेहनत या खेळाचे नियम ठरणार आहेत. एक दिवस येईल ज्या दिवशी तेच लोक जे हसले, तेच लोक तुमचं यश पाहून मौन पाळतील. तेच नातेवाईक, तेच शेजारी, तेच मित्र जे आज तुमचं दुर्लक्ष करतात, तेच उद्या तुमच्या नावाची उदाहरणं देतील. तुमचं आयुष्य ही परीक्षा नाही, ते एक यज्ञ आहे ज्यात तुम्ही स्वतःच्या स्वप्नांची आहुती दिली. आता वेळ आली आहे ते स्वप्न खरं करण्याची. शांत रहा, पण चालत राहा, कारण लोक ऐकतील नाही तेव्हा पाहतील. प्रेरणादायी ठसा. तुमची ताकद ही आवाजात नाही, ती तुमच्या शांततेत आहे. आजपासून उठून उभं राहा. शब्द नाही, कृती बोला, कारण आता वेळ आली आहे लोकांना तुमची ताकद दाखवायची.